दासबोध जयंती असल्यामुळे त्यानिमित्ताने केलेले हे स्वरचित गीत. अध्यात्माचा मेरुमणी आहे सांगा कोण, सर्व इच्छा भाविकांच्या दासबोध करी पूर्ण. अध्यात्माचा मेरुमणी आहे सांगा कोण, सर्व इच्छा भाविकांच्या दासबोध करी पूर्ण. अध्यात्म प्रत्यक्ष कैसे जीवनी उतरावे, सर्व कला मार्ग ग्रंथ शोधुनी पहावे. अध्यात्म प्रत्यक्ष कैसे जीवनी उतरावे, सर्व कला मार्ग ग्रंथ शोधुनी पहावे. दृढ उपासना करुनी शुद्ध ठेवू आचरण, सर्व इच्छा भाविकांच्या दासबोध करी पूर्ण. सर्व गुण संपन्न कैसी आहे शिकवण, घालवितो निराशा करी चैतन्य उत्पन्न. सर्व गुण संपन्न कैसी आहे शिकवण, घालवितो निराशा करी चैतन्य उत्पन्न. विश्वातील परमात्मा हा घ्यावा सांगे जाणून, सर्व इच्छा भाविकांच्या दासबोध करी पूर्ण. सद्गुरु चैतन्य मंडळ ही चैतन्य, अंतरात चैतन्य स्फूर्तीचे स्थान. सद्गुरु चैतन्य मंडळ ही चैतन्य, अंतरात चैतन्य स्फूर्तीचे स्थान. त्यांच्या प्रेरणेने घडे दासबोध पारायण, सर्व इच्छा भाविकांच्या दासबोध करी पूर्ण. दशक ते वीस दोनशे समास, अध्यात्म ज्ञानाचा परिपूर्ण अभ्यास. दशक ते वीस दोनशे समास, अध्यात्म ज्ञानाचा परिपूर्ण अभ्यास. आधी केले मग सांगितले हीच संत खूण, सर्व इच्छा भाविकांच्या दासबोध करी पूर्ण.
दासबोध जयंती आज येई ध्यानी, सारे घडतसे सत्संग म्हणून. दासबोध जयंती आज येई ध्यानी, सारे घडतसे सत्संग म्हणून. प्रभा हाती दासबोध प्रार्थी रामदास चरण, सर्व इच्छा भाविकांच्या दासबोध करी पूर्ण. अध्यात्माचा मेरुमणी आहे सांगा कोण, सर्व इच्छा भाविकांच्या दासबोध करी पूर्ण, दासबोध करी पूर्ण, दासबोध करी पूर्ण. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीकृष्ण.